दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री पीडिता हीस तिचा मित्र शिवम दुपारे, वय वर्ष वीस, राहणार मौलाना आझाद वार्ड, बल्लारपूर, याने तिला फूस लावून शांती लॉज बल्लारपूर येथे नेऊन तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. सदरची तक्रार प्राप्त झाल्याच्या अनुषंगाने आपण आरोपी विरुद्ध बी एन एस कलम चौसष्ट व पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध घेतला, आरोपीस रात्रीच आपण अटक केलेली आहे व सदर प्रकरणात पीडिताने हिने आज रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास गळफास लावून स्वतःच्या राहते घरी आत्महत्या केली.
आत्महत्येमागचं कारण काय होतं?
तिच्यावर झा पीडितेवर झालेला जो अत्याचार आहे त्यामुळे तिने आत्महत्या केलेली आहे असा प्राथमिक अंदाज आहे. तरी पुढील तपास करून योग्य ते कारण समोर येत आहे.
तर मुलीला मध्यरात्री ओयो लॉजवर नेण्यात आलं होतं आणि मुलगी अल्पवयीन आहे, तर लॉजवरती काही कारवाई सध्या?
लॉज मालक आणि जो मॅनेजर असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने त्यांनाही कलम लावून त्यांना दाखल होण्यात अरेस्ट करण्यात येईल.